दे भरून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळ. कृष्ण घाली
लोळण,
आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुझ दे मी आणून. आई मला चांगल्या दे धरून, त्याच्या लाया दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुझला देते मी आणून. आई मला साप दे धरून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण,
आली यशोदा धावून.
काय रे मागतोस बाळा, तुझला देते मी आणून. आई मला विंचू दे धरून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळ. कृष्ण घाली तो लोळण, आली यशोदा धावून.
काय झालं ना ते ढगाचं?
केली जिलबी बिघडली.
काल काल म्हटलं नाही ना?
केली जिलबी बिघडली. त्यातलं उरलं पीठ, त्याचं केलं थालीपीठ.
काल म्हटलं.
नेऊन वाढलं पानात, जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
त्यातला उरला एवढासा पाक, त्याचा केला साखर भात. नेऊन वाढला पानात, जिलबी बिघडली.
हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
त्यातलं उरलं राहिलं तूप, त्याचं केले लाडू खूप. नेऊन वाढले पानात,
जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
आता हे झालं, एक लिंबू झालं कारल्याचा.
सुनबाई मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लागला हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं की हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा
हेरा माहेरा.
फुलाला कारलं येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली ग सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. केलेली भाजी खा ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. केलेली भाजी खाल्ली की हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. खाल्लेलं उष्ट काढ ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा.
खाल्लेलं उष्ट
काढलं की हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाते राणी माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा.
माहेरला पाठवत.
अशा घरला सुरेखबाई जात ते रोवाव, असं जात सुरेखबाई रवा पिटी काढावी. अशी रवा पिटी सुरेखबाई करंजा कराव्या. अशा करंजा सुरेखबाई तबकी भराव्या. असं तबक सुरेखबाई शेल्यानी झाकावं. असा शेला सुरेखबाई पालखीत नेऊन ठेवावा. अशी पालखी सुरेखबाई माहेरी धाडावी. असं माहेर सुरेखबाई खेळाया मिळत. असं सासर बाई कोंडोनी मारित.
आता
आता
अक्कणबाई म्हण, अक्कण चिकन.
ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिली. ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिली.
वरीचा शिरा. ओळख्या, ओळख्या, ओळख्या. ओळखा, ओळखा.
मोबाईल आहे, आहे.
नो. फुटाणे नाही. वटाणे, फुटाणे, शेंगदाणे कसल्या?
बेसन शेंगदाणे खाली
नाही, नाही, नाही. खुडखुड असते की हो.
शंकरपाळ्या.
अहो, उपवासाचा आहे.
नाही, ते बिन उपासाचं.
नाही, चकली.
ए, तो काय काय पाठवलं त्याच्यातलं काय काय आम्हाला देतीस ते सगळं, आम्हाला सगळं देतीस ते.
त्यातलं पण नाही.
Dry fruit, dry fruit, dry fruit.
dry fruits आहेत ते, काजू बिजू.
अहो, बिन उपासाचं आहे.
चॉकलेट गोळ्या.
नाही.
तिखट आहे का गोड आहे?
तिखट आहे.
तिखट आहे.
खिचडी.
नाही.
खिचडी काय वाचते होय?
उपासाचं नाही आहे. चकली, चकलीचे तुकडे.
नाही नाही नाही.
खारी डाळ.
नाही, त्याचं वाजत नाही.
अरे, आता फुटल हे.
चांगलंच वाजायला की.
श्रीखंडाच्या गोळ्या.
नाही.
नाही हो, गोड नाही आहे तिखट.
गोड लागले.
कडबोळी नव्हे.
शेवखंड, शेवखंड.
नवे नवे ओ बोला.
सांगा खिरापत.
हरला.
हरलो, हरलो, हरलो.
हरलो, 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 हरलो.
हरलीस का ग तू माळे?
ए, बालाजीची सासू मेली नगरी वाचली गेली, त्याच्यातला एक शब्द.
नाही नाही, मेथी पापडी.
आई ग.
ती कशी ओळखायची आम्ही?
खिचडी.
ह्याची खोबऱ्याची वडी, गुलकंद बर्फी ती.
नाही.
बघा बघा, काय आहे, काय आहे?
चिप्स, बटाटा
नाही, लाडू. गोड आहे,
खोबऱ्याचे वडी,
चिप्स.
गोड आहे, गोड गोड आहे, गोड उपवासाचा आहे.
गोड आहे तेच की.
बोला बोला, लवकर लवकर.
खोबऱ्याचे वडे.
खोबऱ्याची वडी बघा आजी.
आता मी पण ग विचारते.
आजी बघा.
आई
तुमचं
काय वाटतंय?
सांगा आता, हरलो, सांगा.
लाडू, लाडूच वाटतो.
खजूर, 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 खजूर.
काय? खजूर. वा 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 वा.
खजूर, खजूर.
ठेव ठेव. वा वा वा.
नाही, मी कुठे खजूर म्हटलंय?
नाही.
ते खजूर.
हे ओळखून दाखवायचं.
हे कोणाचं तुमचं आहे?
हे ओळखून दाखवायचं.
फिंगर चिप्स
कशाच आहे?
नाही,
उपवास.
खिचडी, खिचडी.
उपासाचं हे तुमचं ते
सांगू?
रताळ्याचा शिरा.
हे तुमचं ते आबा त्यांनी घरी केलंय.
तुमचं ते बटाट्याची भाजी.
त्यांनी घरी केलंय.
मी घरी केलेलं आहे.
त्यांनी घरी केलंय.
रताळ्याची भाजी.
रताळ्याचे चिप्स.
बटाट्याची भाजी.
रताळ्याचं
तिखट पिठाचं काय? तिखट पिठाचं आंबट
आंबट आहे, आंबट आहे.
खिचडी.
आंबट, गोड, तिखट सगळं.
सगळं आहे.
असं आहे. आता काय करावं?
खिचडी, खिचडी.
उपवासाचा वडा.
आणि तळलेलं आहे का? तळलेलं आहे का?
शाबू वडा.
नॅचरल आहे, अगदी नॅचरल.
नॅचरल आहे.
साबुवाडा.
काकडीची खमंग काकडी, खमंग काकडी, खमंग काकडी नाही, खमंग
अगदी अगदी मी गॅस पण वापरली नाही.
सफरचंद, डाळिंब,
काकडी. मिसळ, मिसळ.
उपासाची मिसळ.
उपासाची मिसळ.
फळं सांगा की.
पुढं पेरू, पुढं पुढं.
उपासाची मिसळ.
डाळिंब,
पुरेपू.
सफरचंद.
पेरू म्हटला की पुढं जा, पेरूच ना पुढे जा.
पेरू, पपई.
सफरचंद.
पेरूच तर पुढे जा, पेरूच आहे पण पुढं जा, पेरूच.
ते हे काय म्हणतात, पेर, पेर काय
पेरूचं काय? कोशिंबीर पेरूची.
तिखट मीठ लावून.
तिखट पीठ लावून फोडी पेरूच्या. चटक कायरस.
कायरस, कायरस, पेरू. कायरस, कायरस.
पेरू.
पेरूची कचडी.
पेरू.
कचडी, वडी, पेरूच.
पेरू. पेरू.
पेरूच्या पोळी.
पोळी तिखट पीठ लावलेल्या.
लोणचं पेरूचं.
अय्या.
आम्ही तिखट मीठ लावलेलं म्हटलं.
सगळ्यांना घरी घेऊन जाणे इतकं लोणचं.
नाही, आम्ही म्हटलं तिखट मीठ लावलेलं पेरू.
हो हो.
होय, म्हणजे तेच की.
पेरू, हा तसं नाही.
लोणचं, लोणचं.
त्याला लोणचं म्हणायचं.
इकडे इकडे.
तो इकडे वास आला.
आणि एक
हे ओळखलंय का?